आम्ही चार चौकापैकी आम्ही तिघ जण भेटलो. अरे सगळे बाहेर वडापाव खाऊन गप्पा मारूया, आहे की नाही?
बर.
रात्री झालेली आहे. हा चल.
हम्म, चला बघूया.
आता
हा.
रात्रीचा गॉगल. अरे चार लोक काय म्हणतील?
त्या चार लोकांपैकी आपणच तिघ, आपल्याला कोण काय म्हणणार आहे?
आपणच नाही.
चला
<laughs>
चलो
आता आपण खाऊया छान वडापाव आणि वडापाव खाता खाता मस्त गप्पा मारूया. हा
चलो.
चला.
चल. वडापाव खायला पण आपण ना किती सजून नटून तटून जातो. कसले बिल्डिंग आहेत रे.
तिथलं वडापाव चांगला आहे.
काय चांगलं आहे का?
चांगला आहे.
हा चला मग,
त्याच्यापेक्षा हा चांगला आहे.
चला मग.
हा ना, येऊ दे ना त्याला. नाही, मी वडापाव नाही खात.
का रे?
असं त्याचा धंदा संपला.
वा
हा चांगला आहे, नवीन बनवला आहे मी.
हो टेस्टी आहे वडापाव. मीठ जास्त आहे का जरा?
तेल तेल नो नाही, त्याचे पैसे मी द्यायला लागलो ना, म्हणून मीठ जास्त आहे.
<laughs> सुंदर असा वडापाव आम्ही खातोय.
हे दोघं खातात, मी नाही खात.
मिरची द्या ना जरा.
हा शिवाजी संकुलन.
हा.
हा हा कुठला आहे एरिया कोणता आहे?
मालाड बेस्ट.
हा कांदिवली.
मालाड वेस्ट, जनकल्याण नगर.
हा मालाड वेस्ट जनकल्याण नगरमध्ये हा वडापाव आहे. मी कोणाचा आहे ते सांगतो, पण फार टेस्टी आहे म्हणून दुरून खायला आम्ही आलेलो आहोत. चार चौघ येणार होतो आम्ही, पण एक जण म्हणला त्याचं पोट खराब झालं म्हणून तो घरीच आहे. तो म्हणला की वडापाव खात नाही बुवा, म्हणून आम्ही तिघंच आलो. आता त्याच्यावरती आम्हाला वाटलं खाल्लाय, मजा आली.
उत्तम आहे.
उत्तम वडापाव आहे. अशा नवीन नवीन हा भेटतो आपण, आहे की नाही?
छोटे छोटे गोष्टी भेटू.
काहीतरी नवीन हॅपनिंग्स असतात त्या. तुम्ही पण खा वडापाव, चांगला असते.
तुम्ही खात असाल ना, तुम्ही कुठे काही खात असाल तर आम्हाला सुचवा की इथं खायला या म्हणून, पैसे देऊन खाऊ आम्ही.
<laughs> बाय.
<laughs>
वा.